श्रीराम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सहा सप्टेंबर. राम करता या भावनेने समाधान मिळते. पहाटेची वेळ खरोखरच फार चांगली. ह्यावेळी कोणी मानसपूजा करीत असतील तर फारच उत्तम. दुसरे कोणी यावेळी झोपत असतील तर आणखी कोणी मनोराज्यही करीत असतील. पहाटेपासून तो रात्रीच्या झोपेपर्यंत, मग तो राजा असो किंवा रंक असो, सर्वांची एकच धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधान मिळवायची. प्रत्येकाच्या जीवनाला समाधानाची ओढ लागलेली असते. वास्तविक खरे समाधान हे कशावरच अवलंबून नाही, ते राम करता ही भावना बाळगल्यानेच मिळू शकते. समाधान मिळवायचे एक अत्यंत सोपे साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितलेले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. खरी तहान लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचे पाणी प्याले तरी तहान भागते. त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते. पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असं म्हणतात, तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला आपण पहाटेपासूनच सुरुवात करूया. काकडा आरती झाली म्हणजे देवाचे स्मरण संपवावे असे नाही किंवा सारखी काकडा आरतीच करावी असेही नाही. भगवंताचे अखंड स्मरण आणि भाव पाहिजे, यातच सर्व काही आले. मला खात्री आहे तुम्ही आवडीने आणि तळमळीने हा अभ्यास चालूच ठेवाल तर राम तुमचे कल्याण करील. नाम घेत असताना इतर विचार मनामध्ये येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार असते. परंतु असे पहा, एखादा मनुष्य रस्त्याने चालला असेल की त्याला रस्त्यामध्ये कोण भेटावे हे त्याच्या हातामध्ये नसते. शिवाय त्याला कोणी विचारले की तुला रस्त्यामध्ये कोण कोण भेटले तर तो म्हणतो की माझे लक्षच नव्हते. त्याप्रमाणे आपण नाम घेत असताना हे जे विचार आहेत त्या विचारांकडे दुर्लक्ष करावे, त्यांच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करीत आपला वेळ फुकट घालवू नये. मला विचार विसरला पाहिजे विसरला पाहिजे असे म्हणून का त्याचे विस्मरण होणार आहे? नामाकडेच लक्ष द्यावे म्हणजे विचारांचा आपोआप विसर पडतो आणि पुढे ते येईनासे होतात. एकदा वाट चुकल्यावर ती चुकीची वाट परत उलट दिशेने चालावी लागते आणि मग योग्य रस्ता आल्यावर त्या रस्त्याला लागायचे हाच अभ्यास. आणि हे सर्व ध्येय गाठेपर्यंत चालू ठेवणे हीच तपश्चर्या.
ब्रह्मानंद बुवांनी खरी तपश्चर्या केली. ते एवढे विद्वान, परंतु त्यांनी आपली सर्व बुद्धी रामचरणी लावली. जगातल्या इतर गोष्टींपेक्षा हे केल्याने आपले खचितच कल्याण होईल असे वाटले आणि म्हणून त्यांनी हा मार्ग पत्करला आणि त्याला सर्वस्वी वाहून घेतले. मोठे साधक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण संशयविरहित होऊन चालावे, त्यातच आपले कल्याण आहे. आजचे बोधवचन: नामात रहा आणि राम करता ही भावना दृढ करा. जय जय रघुवीर समर्थ.